बघून घ्या मित्रांनो, आज एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार, लोहा बैल बाजार नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेला बाजारला आपण घेऊन आलो आपणास. तर मित्रांनो, आजच्या आज आहे मंगळवार, येत्या शुक्रवारी बैलपोळा हा शेतकऱ्याचा सर्वात मोठा सण असून तो आता लगे एवढाच बाजार आहे शेवटचा लोहा बैल बाजार. आणि शुक्रवारी पोळा सण असल्या कारणानं आता बाजार कशा पद्धतीने भरले आणि बाजारचे आजचे लाईव्ह बाजार भाव काय आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. मामा, ही कुठली होय जोडी?
बाचोटी.
बाचोटी. दाताला कशी आहात?
चार चार.
चार दातमध्ये हात बघून घ्या मित्रांनो बाचोटीचे. कामाला पक्के?
कामाला लावून घ्यायचे, रुप्पावर न्यायचे बैल घरला.
हां, रुपारण्याचे कामाला लावून
लेकराला मारले, बाईनं फसवणूक केले, कोण नाही केले वापस.
वापस सगळी गॅरंटी.
पुरी गॅरंटी.
कामाची मासा माराय बसाय झुलाय गुराय सगळी चालते चालते चालते.
कामाची दोन गाडी उभा राहून हाना होते याला.
मामा, काय किंमत ठेवली?
साडेतीन लाख.
साडेतीन लाख रुपये किंमत ठेवली. मोठ्या मापामध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. दाताला दोन्ही चार चार.
ह्या दोन्ही चार चार.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील किमतीत.
होईल ना मग, बसल्या बैठकीला काहीतरी
बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी.
मागं मोरी होईल.
मोबाईल नंबर सांगा.
न-
त्र्याण्णव सत्तर
म- म- मजा नव्याण्णव पंच्याहत्तर नव्वद चौतीस अठ्ठेचाळीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर नव्वद चौतीस अठ्ठेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
बिलकुल.
बरं, चालेल. बरं, नावंद्याच्या वाडीचं दाताला अवदत आहे. काय किंमत ठेवली? पासष्ट हजार रुपये सांगाले. तर अवदतमध्ये बघून घ्या. पिवळा मनेरी आहे. अंडेला आहे काय? बर, कामाला झुपलाय काय? कशा कशाला लावले? नांगर पाळी सगळ्या कामाला झुपलाय. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काय नाही, सगळी गॅरंटी. मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा.
अठ्याहत्तर बावीस एक्याऐंशी अठ्ठावन्न एक्याण्णव एक्याण्णव.
अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी अठ्ठावन्न एक्क्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. वडा पुढे,
पासष्ट.
वडा पुढे, वडा वडा समोर वडा. मग फुलाईवाडीचे दाताला
शी हुलेवाडीची. दोन दोन दात आहेत.
बघून घ्या, दोन दोन दातात.
हम्म.
बरं बरं, मोठ्या मापामध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. दाताला दोन दात, एक हरणा चंद्र आहे, एक जांभळा आहे.
हम्म.
समान उंची समान रंगरूप असले. काय किंमत ठेवली दादा?
दोन लाख वीस हजार.
दोन लाख वीस हजार सांगायला.
हम्म.
बर बर, कामाला पक्के?
कामाला लावून द्यायची.
माराय बसाय झुलाय घुराय बाकी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
झुला माराय बिराय काय असेल तर गॅरंटी. हो.
कामाला उभं राहून चालतो बर.
उभं राहून.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार
शहाण्णव झिरो चार दोन झिरो तीन नऊशे नव्याण्णव.
दोन झिरो तीन नऊशे नव्याण्णव.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार किमतीत.
जमून देऊ, जमून देऊ.
हां, सगळे बट्टे बारा बट्टे तुमची गॅरंटी राहील.
हो, गॅरंटी आमची.
हो चालते, ठीक आहे. बघा मित्रांनो, लाईव्ह सौदा चालू आहे बाजारमध्ये गोऱ्याचा अवधात.
द्या दादा, जाऊ दे. एवढं माणसानं म्हणलं द्यायचे का नाही?
नाही होईना होईना होईना.
द्यायचे का? द्या आता एवढं माणसानं मोठ्यापणाने द्या, द्या मोठ्यापणाने द्या.
बाबा पंच्याहत्तर ला देतो बघा, पंच्याहत्तर
ते पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर दोन कमी सत्तर आम्ही सगळं ऐकून घेतलं.
बघा, पंच्याहत्तर ला द्यायचे.
द्या द्या. तिरात माणसाचं ऐका, तिरात माणसाचं ऐका, द्या.
बघून घ्या, पासष्ट हजाराला महागाले गोरे. दादा मोबाईल नंबर सांग.
एक्क्याण्णव बारा झिरो छप्पन झिरो अठ्ठावीस.
एक्क्याण्णव बारा झिरो छप्पन झिरो अठ्ठावीस. कामाला झोपलेत काय? बरं बरं. कशा कशाला?
टिपणीला ना पोळप्याला.
टिपणीला कोळप्याला झोपलेत. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, जमून देऊ.
ठीक आहे ठीक आहे. अवधात मध्ये गोरे हात बघून घ्या मित्रांनो, बघून घ्या. लाईव्ह सौदा चालू आहे मित्रांनो.
नको नको नाही नाही
डोळे खुनी कोणी घेणार?
घेणार आहे तो हे वासर कोणत्याही कोणी बी घेत या.
कसं मागितले? पुढे वडा, पुढे वडा यायला.
सत्तर पाचशे.
थांबा हो, तेवढं तुम्ही आताच लावल्या काय टप्पा?
कसं वा? तुम्ही लावल्या म्हणून आम्ही लावल्या. हा,
नाही मामा, जाऊ द्या, सत्तर पाचशे ना घ्या म्हणलं.
मग ऐक तू सत्तरला घ्यायना,
ते म्हणताय त्याला त्र्याहत्तर म्हणलं, तुम्ही बोलल्यामुळं म्हणलं हे सत्तर पाचशे.
मन किरे तू काय मायला का धंदा जाते गला मारतो का त्याला?
त्याला म्हण इथं
तीन हजार भाडा आहे.
त्याला गोरे पंच्याहत्तर ला ऐकायचे होय.
हो देवाऱ्या तिथं.
म्हणलो की सत्तर पाचशे.
मर मर ना.
तुमच्या मनावर, तुमच्या मनावर मी मरतो.
ए, थांबा. कायच बोललाय? गोऱ्या कुठं आहे? थांबा, मी ठोकतो, थांबा.
जा जा.
नाही ना सांगायला तर.
हॅलो.
हे धरा हे.
जाय.
धरा.
जा बा, हात जोडा, जाय.
जा एक कमीला जा.
जाय. महादेव. हा.
एकोणसत्तर हजाराला दिले मित्रांनो बघून. हो हो, एकोणसत्तरला.
बांध रे.
हो. जोडी पोलीस वाडीचे होत, बघून घ्या मित्रांनो. ढवळ्या कलर मध्ये हात जोड. दाताला सहा दातात. काय किंमत ठेवली? एक लाख पाच हजार सांगायला, मापक किंमत सांगायला. बरोबर पुढे सहा दात मध्ये कामाचे पक्के मामा, माऱ्या बशा झुल्या गोऱ्या सगळी गॅरंटी. बर, मोठ्या मापात जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. मजबूत साडेचार पावणे पाच फूट हाईट मध्ये. नेऊ नका लय पुढे, त्याच्या ढोरावर जाते. सांगा मोबाईल नंबर. हां, काढा काढा. समान उंचीमध्ये हात बघून घ्या, ढवळ्या कलर मधील जोड.
मामा उभं राहून चालतात का मला? हा काढा काढा नंबर काढा. एक पाच म्हणल्या काय? हिला मागं घ्या, उद्या माग. मोबाईलमधून नंबर काढायला बघून घ्या मित्रांनो. याचा नंबर आहे शहात्तर वीस चौसष्ट सदतीस त्रेपन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की? हा कुठली होय मामा जोडी? बाचोटीचे. काय किंमत ठेवली? सव्वा दोन लाख रुपये सांगाले. दाताला चार चार दात हात, मोठ्या मापामध्ये हात, पाच साडेपाच फूट हाईटमध्ये बघून घ्या मित्रांनो. पाच फुटाच्या तर वर हातच जनावर. बाचोटी म्हणल्या काय? का मला पक्के माऱ्या बस्या झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी. बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट सदुसष्ट अठ्ठ्याण्णव अकरा.
शहाण्णव पासष्ट सदुसष्ट अठ्ठ्याण्णव अकरा. कामाला उभं राहून चालतात इळभर, माऱ्या बस्या झुल्या घुऱ्या काही नाही, सगळी गॅरंटी. चालते,
इथून त्या त्या झाडापासून लांब आहे.
बघून घ्या मित्रांनो. या ठिकाणी लाईव्ह सौदा चालू आहे लोहा बाजारमध्ये. कोणते म्हणले मामा? जामपशी गाव जिरगा, जा जळकोट, जाम जळकोटच्या बाजारच्या बाजूच्या हातात जिरगा.
जिरगा जिरगा तालुका जळकोट.
काय सांगितली किंमत?
एक नव्वद.
एक नव्वद. एक लाख एकाहत्तर हजाराला देऊत म्हणाले, ती एक लाख नव्वद हजार किंमत सांगितली. घेतले ते
आम्ही गडी हाव खरं सांगायचं म्हणजे
नाही नाही
बघा एक घरी राहिले, घरी जन्मलेले बस राहते.
एक चाळीस हजार, एक लाख चाळीसला मागितलेत, एक लाख एकाहत्तरला देऊत म्हणाले.
आता त्याचं मन काय म्हणतंय, तिथं चाळीस मन केला, एक चाळीस.
बघून घ्या जनावर. दाताला सहा दात, कामाची full guarantee.
सहा Full guarantee.
Mobile number सांगा.
मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो सत्त्याण्णव पंचवीस चोवीस सात.
त्र्याण्णव झिरो सत्त्याण्णव पंचवीस चोवीस सात. वडा पुढे.
या पुढे घ्या, त्याने व्हिडिओ करून घ्यायचा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की? बर.
एकदम तंदुरुस्त असलेले जनावर राहते. भया शांत आहात की ग- माऱ्या बशा झुल्या गुऱ्या बारा बट्टा सगळी गॅरंटी.
सगळा बट्टा लावून घ्यायचं,
बर बर
दोन्ही खांदी लावून घ्यायचं मामा.
बर बर पट्टा गिट्टा काही नाही,
काहीच बट्टा नाही, हे बघा, जे आहे ते मोकळा बट्टा आहे.
स- स- सगळी गॅरंटी देणार.
सगळी गॅरंटी, दोन्ही खांदी लावून देतो मामा.
चालते चालते, ठीक.
हिवरा.
हिवऱ्याचा एकल का तुमचा? एकल काच आहे तुमचा? कुठला आहे?
चितळीचा.
शेत चितळी.
चितळी पर.
बर बर, याच घेऊ आधी. मामा, याची काय किंमत सांगितली?
सांगाल पंच्याऐंशी.
दाताला?
दाताला आहे चार दात.
चार दात. कामाची फुल गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी.
मारा बशा झुल्या गुऱ्या सगळे.
सगळी सगळी गॅरंटी देऊ.
बर, मोबाईल नंबर सांगा.
या अठ्याहत्तर एकवीस झिरो आठ
अठ्याहत्तर एकवीस झिरो आठ एकसष्ट सतरा.
एकसष्ट सतरा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हा, देऊन जमून देऊ.
ठीक आहे. तुमचा कुठला म्हणल्या? चितळी हे का?
चितळीचा, चितळीचा.
बरं, ह्याची काय किंमत सांगितली?
ऐंशी.
ऐंशी सांगायला. मागा ना जरा. कामाला पक्का?
कामाला गॅरंटी.
बर बर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा पट्टा सगळी गॅरंटी.
आपली सगळी गॅरंटी.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो.
सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणसाठ छत्तीस सतरा पंचावन्न पंचावन्न.
त्र्याण्णव एकोणसाठ छत्तीस सतरा चालते, ठीक. मामा, कुठली आहे जोडी?
रिसनगाव.
रिसनगाव. दाताला?
चार चार.
चार चार दात. याला महाग आणा जरा जोडावर.
सर थोडस कम होतं.
काय किंमत ठेवली?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार रुपये सांगायले. धारण्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. दाताला चार चार दात. कामाला पक्के
कामाला मारायची गॅरंटी.
सगळे. मोठ्या मापामध्ये जोड आहे. याला जरा महाग आणा जोडीवर, नाही तर त्याला पुढी वडा. बस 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 बस. कोणतं गाव म्हणल्या?
रिसनगाव.
कुठे येते?
अष्टूर.
आष्टूर पसल्या रिसनगावच्या. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
गॅरंटी.
बर, सांगा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणतीस डबल झिरो एकाहत्तर.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणतीस डबल झिरो एकाहत्तर.
डबल झिरो एकाहत्तर.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. बर बर. दोन्ही चार चार दातात. उभं राहून चालतात कामाला.
उभं राहून घ्यायची.
ऊसाच्या सरीत वगैरे हाणले की हळदीचं रेजर ऊसाच्या सरी कुठेही लावा. चालते, बघून घ्या पाठीमागून जोड. मोठ्या मापामध्ये जोड आहे मित्रांनो, हरण्या कलरमध्ये. चंद्री जोडी. हिबट कुठे येते? मुखेड तालुका. अं, दाताला कशात? सहा. कोणता आहे हे? पलीकडला सहा दात आहे, चार दात कपाळाला चंद्री आत समान उंचीमध्ये आज जोड मित्रांनो, बघून घ्या. पोटाला बांड एक आहे, एक नाही वाटायला.
दोन्ही बी.
काय किंमत ठेवली मग?
एक लाख.
एक लाख रुपये सांगायलेत, मापक किंमत सांगायलेत एकदम. बघून घ्या मित्रांनो, पाया बियाला चांगले दिसाले जनावर. मामा, कामाची फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी मामा, फुल गॅरंटी.
माऱ्या बस्या झुल्या घुऱ्या बारा बट्टा
काहीच नाही मामा, बारा बटेल आमचा.
सगळे बट्टे तुमचे. चाल.
करूत करू. सांगा मोबाईल नंबर भैया.
सत्याहत्तर छप्पन शहाण्णव चोवीस शहाण्णव चोवीस शहाण्णव.
सत्याहत्तर छप्पन शहाण्णव शहाण्णव चोवीस शहाण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
ओके.
ओके म्हणजे ठीक आहे, है की नाही? कामाला कशा कशाला लावले मग?
नांगरटी पाळी सगळं.
कशाला उभं राहून चलत नसतील, वजन ठेवून चालते. ठीक, बघून घ्या. रामाच्या वाडीचे गोरे आले तर दाताला
दाताला अर्धा आहे, हे दोन दात.
ही आदत आहे, हे दोन दात. काय ठेवली किंमत?
याचे दीड लाख.
दीड लाख रुपये सांगायलेत. बघून घ्या मित्रांनो. कामाला
का मला उभा राहून हाणायचा अवतन.
उभं राहून हाणायच्या कामाला, कोण्याही कामाला लावतो.
हो, कोणीही वाकरा काहीच नाही, पूर्ण गॅरंटी.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बाराबटा सगळी गॅरंटी देणार. बर,
सापतीला लावून घ्यायचं.
सापतीला चलावत लागतात. किंमत काय कमी सांगायला काय? नाही नाही. मोबाईल नंबर सांगा. नव्वद एकोणपन्नास अलीकडे नव्वद एकोणपन्नास ब्याण्णव एकाहत्तर चोवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, किमतीत कमी रमी करून देणार की नाही मग? हा, म्हातारे जरा तटकोर राहतात, देता की जमून? हा, बर बर.
गोरे शिलाळीच होते.
शेल्लाळीच होय. काय किंमत ठेवली?
पन्नास.
पन्नास हजार रुपये सांगायला. दाताला आवडत कामाला पक पेटीले.
आता हा आता शंभर टक्के पेटी.
वडा पुढे आणा फिरून इकडे.
ये.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या
अरे अरे यार, मार काय सगळी गॅरंटी, त्याचा काय विषय नाही.
सगळी गॅरंटी राहणार, सगळी गॅरंटी. सिंगल आहे ना? वडा पुढे ह्याला त्याच्या त्याला आहे तुमचं.
ये
हा हा, उभं करा. लागवणीला चालू झाले काय? लागवणीला चालू झालं, ला सोडलं नाही समजा.
नाही, आम्ही नाही लावायला लबाड
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस बावन्न बावन्न तेवीस
शहाण्णव तेवीस बावन्न बावन्न.
तेवीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
देणार देणार, जमते जमते जमते.
हा.